हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि 2 दिवसावरती सण आलेला आहे म्हणजे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्यासाठी आज मी घरामध्ये साफसफाई करणार आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 9. माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आता मी ह्या बेडरूममध्ये आलेली आहे, कारण ही बेडरूम पहिली झटकून वगैरे घ्यायची, कारण या इथं टेबलवरती थोडंसं साहित्य असतं ते पिल्लूने पलीकडच्या रूममध्ये नेऊन ठेवलं आहे. पहिली तर ही रूम मी झटकून घेते, त्यानंतर खिडक्या वगैरे साफ करणार आणि त्यानंतर तिकडच्या रूममधलं साहित्य आणून या रूममध्ये ठेवणार. तर अशा पद्धतीने साफसफाईला मी सुरुवात केली. मी आता सुरुवात करते. या इथं मी बेडशीट वगैरे काढून घेतले आणि झाडू आणून आता मी पहिलं तर ही रूम झटकून घेते आणि आता हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
स्वच्छता करायचं म्हटलं की खूप सारी धूळ आणि खूप सारा पसारा आपल्या घरामध्ये हा होत असतो. तर या इथं मी सुरुवात केलेली आहे, घर म्हणजे रूम झटकून घेत आहे. कणाकोपऱ्यामध्ये जे काही जाळ्या जळमटं वगैरे असतात ते सर्व भिंतींना मी पहिले तर झटकून घेतलेलं आहे. तर ही जी रूम आहे ती आमची बेडरूम आहे आणि ही रूम स्वच्छ करण्यासाठी मला साधारणतः 1 तास गेलेला. रूम जरी छोटी असली तरी त्यामध्ये आणि रेग्युलर स्वच्छता असून देखील खूप सारी धूळ साठते. जरी आपल्याला दिसत नसली तरी वरती लॅपटवरती, त्याचबरोबर खिडक्यांच्या ज्या जाळ्या आहेत आणि कानाकोपऱ्यामध्ये जाळ्या जळमटं, त्याचबरोबर हे घड्याळ, फॅन हे जे आहे ते आपण रेग्युलर साफ करत नाहीत, त्यामुळेच याच्यावरती खूप सारी धूळ बसते. ज्या ठिकाणी रोज हात फिरला जातो त्या ठिकाणी एवढी सारी धूळ जमत नाही आणि जमलेली जी धूळ आहे ती रोजच्या रोज आपण रेग्युलर फरशी पुसतानाही साफ होते. परंतु आपण ही महिन्यातून एकदा तरी डीप क्लिनिंग करायची, कारण मी बरेच दिवसाचं घर आवरलेलं नव्हतं त्यामुळे बऱ्यापैकी धूळ झालेली. आता मी घर म्हणजे ही रूम वगैरे स्वच्छ झाडून झटकून घेतली आणि खिडकीची जी जाळी आहे ती मी आता स्वच्छ करायला घेतलेली आहे. एका पाणी बॉटल म्हणजे ही माझ्याकडे स्प्रे बॉटल आहे कोलिनची रिकामी, तर त्यामध्ये मी साधं पाणी भरलं आहे आणि त्या जाळीवरती पूर्णपणे स्प्रे करून घेतलं आहे, जेणेकरून त्या जाळीमध्ये जी काही धूळ वगैरे आहे ना ती त्या ओली होते आणि ती इकडं तिकडं पसरत नाही. आणि कॉटनच्या कपड्याने आता पहिली जाळी मी पुसून घेत आहे. जाळी पुसून घेतली की बाजूची जी स्लायडिंग आहेत म्हणजे त्या देखील आपण त्याच कपड्याने स्वच्छ करायच्या आहेत. जास्त खराब झालेले असतील तर आपल्याला कमीत कमी एका एका खिडकीला 3-3 वेळेस पुसावं लागतं, तेव्हा कुठं त्या स्वच्छ होतात. तर या इथं मी आता खिडक्या पुसण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर सर्व रॉड वगैरे क्लीन करण्यासाठी मी कोलिनचा वापर करते. सुरुवातीला मी साध्या पाण्याने फक्त ते पुसून घेते, कारण जेणेकरून जी धूळ वगैरे आहे ना ती पूर्णपणे निघून गेल्यानंतरच आपण स्वच्छता व्यवस्थित करू शकतो. तर या इथं स्लायडिंगच्या जे खाचा वगैरे आहेत त्यामध्ये देखील खूप सारी धूळ साठलेली होती, ती धूळ देखील मी स्वच्छ करत आहे. आणि बाहेरची जी ग्रिल आहे ते पहिले स्वच्छ करायचं, कारण या रूमच्या खिडकीमध्ये मी कपडे वगैरे काहीच टाकत नाही. दुसरी जी बेडरूम आहे त्यामध्ये कपडे वगैरे टाकते, त्यामुळे ते ग्रिल एवढे खराब होत नाहीत. परंतु ही जी खिडकी आहे ती जास्त बंद असते, कारण तिथं जास्त कबूतर येतात, त्यामुळे मी ती खिडकी उघडत नाही. तर खूप सारी घाण झालेली होती, सर्व धुळीचे म्हणजे असा थरच्या थर साठलेला होता. तर या इथं मी एका छोट्या बकेटमध्ये पाणी घेतलं आहे आणि बेडवरती त्याच्याखाली थोडासा कपडा वगैरे ठेवला आहे, कारण फर्निचर बनवलेलं आहे, पाणी वगैरे सांडायला नको याची तर आपल्याला काळजी घ्यावीच लागते. तर अशा पद्धतीने खिडकी मी स्वच्छ करत आहे. त्याचबरोबर बाजूने जे मार्बल बसवलेलं आहे त्याच्यावरती देखील धूळ वगैरे असते, त्यामुळे आपण सर्व बाजूने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे आणि सर्व ठिकाणी हात फिरेल. त्यानंतर व्यवस्थित खिडकी साफ झाल्यानंतर बाहेरून साफ करण्यासाठी खिडकी खूप सारा त्रास होतो, कारण दोन्ही साईडने निम्म्या निम्म्या बाजूने ही खिडकी पुसून घ्यावी लागते, कारण हाताला खूप म्हणजे खूप त्रास होतो. कारण घराच्या सगळ्यात कठीण काम घराची साफसफाई करताना कोणतं असेल तर मी तर म्हणेन ही खिडक्या साफ करणं. खूप म्हणजे खूप त्रास होतो या खिडक्या साफ करताना. तर दोन्हीही साईडने निम्मा निम्मा करून मी या ठिकाणी खिडक्या पुसून घेते. आता सर्व खिडक्या पुसताना याच पद्धतीने पुसते, कारण प्रत्येक खिडकी पुसताना बराच वेळ जातो, 15-20 मिनटं तरी एका खिडकीला लागतात. सुरुवातीला मी आता हे पुसून घेतलेलं आहे आणि पाणी खूप सारं काळं काळं निघलेलं आहे, तर मी आता चेंज करून पाणी घेते. साध्या कपड्याने खिडकी स्वच्छ वगैरे करून घेतली. त्यानंतर आता मी करणार आहे क्लीन लास्टला कोलिनने. तर हे आहे बनियन कॉटनचं, त्याच्यावरती स्प्रे केलं आहे आणि आता मी पहिले घड्याळ क्लीन करून घेते. जेव्हा आपण सेल वगैरे चेंज करतो त्यावेळेस तर आपण त्याच्यावरती हात फिरवतोच, परंतु आता आवरायला काढलं आहे तर लगेच मी क्लीन केलेलं आहे. त्यानंतर आता वेळ आहे ड्रेसिंग टेबलची. तर ड्रेसिंग टेबल देखील स्वच्छ कोलिनच्या कपड्यावरती कोलिन मारल्यानंतर कॉटनचा जर कपडा असेल तर खूप छान काचा, त्याचबरोबर खिडक्या, आरसे हे क्लीन होतात. तर या ठिकाणी ड्रेसिंग टेबल स्वच्छ मी करत आहे. तर ड्रेसिंग टेबल झाल्यानंतर आता मी लगेचच खिडकी देखील स्वच्छ करून घेणार आहे, कारण ही रूम झाल्यानंतर मला पलीकडची रूम देखील स्वच्छ करायची आहे. तर या ठिकाणी मी कोलिन खिडकीवरती स्प्रे केलेला आहे आणि आता मी स्वच्छ करत आहे. तर कोलिननी पुसण्याचं कारण म्हणजे खूप छान त्याला शाईन येते आणि एकदम क्लीन अशा निघतात. जर पाण्याचे डाग वगैरे पडलेले असतील तर हे कोलिन स्प्रे केल्यामुळे पूर्ण ते स्वच्छ निघतं आणि स्मेल देखील खूप छान येतो. तर बाहेरची जी ग्रिल वगैरे आहे ती साध्या पाण्यानेच मी स्वच्छ केलेलं आहे, म्हणजे साध्या पाण्यामध्ये कपडा वगैरे बुडवून ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. 2-3 पाण्याने खिडकी स्वच्छ पहिली करून घ्यायची आणि त्यानंतर आपण लास्टला कोलिनच्या कपड्याने म्हणजे कॉटनच्या कपड्यावरती कोलिन स्प्रे करून त्याने ती स्वच्छ अशी खिडकी करून घ्यायची आहे. तर खूप छान पद्धतीने हे क्लीन होतं. जर तुम्ही 15 दिवसातून किंवा महिन्यातून एक वेळेस जर तुम्ही खिडक्या स्वच्छ केला तर एवढा त्रास होत नाही. परंतु मी सिरियसली सांगते, कारण मी खूप दिवस झाले हे खिडक्या क्लीन केल्या नव्हत्या, त्याच्यामुळे मला खूप म्हणजे खूप त्रास झालेला आहे आज खिडक्या क्लीन करताना. आपल्याला घर स्वच्छ करण्यासाठी निमित्त पाहिजे, म्हणजे सणवार असेल तर आपण लगेचच म्हणजे उत्साहाने कामाला सुरुवात करतो. रेग्युलरची साफसफाई आपण करतच असतो, परंतु हे खिडक्या स्वच्छ करणं असेल किंवा जे काही कामं आहेत ते स्वच्छ करण्यासाठी आपल्याला उत्साहाची गरज असते. म्हणजेच आपण काहीतरी निमित्त शोधत असतो आणि त्यामुळेच आपल्याला स्वच्छता करण्याची आवड निर्माण होत असते. तशी तर मी बऱ्यापैकी स्वच्छता करतच असते, परंतु खिडक्यांच्या बाबतीत खूप माझ्याकडून हलगर्जीपणा झाल्यामुळे मलाच तो खूप त्याचा त्रास झालेला आहे. त्यामुळे मी इथून पुढं महिन्याला खिडक्या स्वच्छ करायचा निर्णय घेतलेला आहे. तर आता मी स्वच्छ अशी खिडकी क्लीन करते आणि त्यानंतर आपण भेटूया. तर मी सुरुवातीला साध्या पाण्याने खिडक्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि आता मी स्लायडिंगच्या जो खालच्या पट्ट्या आहेत त्या आता मी स्वच्छ करायला घेतलेल्या आहेत. या ज्या पट्ट्या आहेत याला स्वच्छ करण्यासाठी खूप सारा वेळ लागत होता, परंतु आता हा जो माझ्या हातामध्ये तुम्हाला ब्रश दिसत आहे या ब्रशने खिडक्या साफ करण्याचं जे काम आहे ते माझं खूप म्हणजे खूप साधं झालेलं आहे आणि त्रास देखील बऱ्यापैकी माझा कमी झालेला आहे. हा जो ब्रश आहे तो व्यवस्थित दोन्ही बाजूने आपण झाडून घ्यायचा आहे आणि मध्यभागी आपण तो ब्रशच्या सोबत जे टूल्स आलेलं आहे ते मध्यभागी ठेवायचं आहे आणि ब्रशने ती धूळ ओढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये ती धूळ व्यवस्थित जाते, म्हणजे मातीत साठलेली आहे. कारण सध्या हवा देखील जास्त असल्यामुळे आणि उन्हाळा देखील आहे, त्यामुळे खूप सारी धूळ येऊन त्याच्यामध्ये जमा होते आणि खिडक्या देखील मी खूप दिवसांच्या स्वच्छ केलेल्या नाहीत, त्यामुळे बऱ्यापैकी त्यामध्ये घाण देखील साठलेली आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत देखील आहे की ते झाडू मारल्यानंतर धूळ उडते आणि त्यामधील जी माती आहे ती देखील टूल्समध्ये बऱ्यापैकी निघते. तर दोन्ही बाजूंनी आपण मध्यभागी ते झाडून घ्यायचं आहे आणि मध्यभागी घेऊन आपण त्यातील जी माती वगैरे आहे ती काढून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण स्वच्छता करण्यासाठी म्हणजे त्याच्यामध्ये एक आपण कॉटनचा कपडा घेऊन त्याने पुसून घेतल्यानंतर आपलं काम बऱ्यापैकी हलकं होतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप सारी माती होती, परंतु झाडून घेतल्यामुळे बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आता फक्त आपण साध्या कपड्याने म्हणजे एखाद्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. तर ती एक झाडून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवली, परंतु ही जी खिडकी आहे ती बाजूची म्हणजे त्याच खिडकीमधील दुसरा पार्ट आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फक्त ब्रश फिरवला तरी खूप सारा फरक जाणवत आहे, म्हणजे धूळ त्यामधील एका ठिकाणी जमा होत आहे. आणि ऊन तर जास्त ऊन असल्यामुळे या ठिकाणी ना खूप सारा म्हणजे प्रकाश दिसत आहे. थोडंसं क्लिअरिटीला प्रॉब्लेम आला आहे, कारण सकाळी मला वाटतं मी 9 वाजता कामाला लागलेली, परंतु ही खिडकी होईपर्यंत म्हणजे मला 10 वाजलेले, सकाळी 10 वाजताच एवढं कडाक्याचं ऊन पडत आहे. यावर्षीचा जो उन्हाळा आहे तो खूप भयानक आहे, त्यामुळेच आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या स्वतःची काळजी कशी घ्यायला पाहिजे किंवा आपण आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेऊनच ही जी काही कामं वगैरे आहेत ती करायची आहेत. तर या ठिकाणी आता मी दुसऱ्या साईडची जी स्लायडिंग आहे ती स्वच्छ करत आहे. ते कानाकोपऱ्यामध्ये जी काही माती वगैरे जाऊन बसलेली आहे ती हातामध्ये जे माझ्या दुसऱ्या हातामध्ये टूल्स आहे त्याने कोपऱ्यामधील धूळ देखील बऱ्यापैकी निघते. म्हणजे फक्त आपण थोडंसं प्रेस करून हे केलं की लगेचच त्याच्यातील धूळ निघते. तर या ठिकाणी थोडीफार धूळ वगैरे राहिलेली तर मी फुकल्यानंतर देखील बऱ्यापैकी निघत होती. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मी स्वच्छ करत आहे खिडकी. आता ही खिडकी स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटते. तर या ठिकाणी मी ब्रशने पहिली खिडकी स्वच्छ करून घेतलेली आहे. त्या अगोदर मी स्वच्छ पुसून देखील घेतलेले आहे. त्याचबरोबर आता स्लायडिंगचा जो पार्ट आहे म्हणजे खालच्या ज्या खाचा आहे त्यामध्ये खूप सारी धूळ होती आणि ती ब्रशने क्लीन करून घेतल्यानंतर बऱ्यापैकी मला फरक जाणवत आहे. म्हणजे माझं खूप सारं काम कमी झालेलं आहे. जर फक्त कॉटनच्या कपड्याने क्लीन करायचं म्हटलं तर एका खिडकीच्या स्लायडिंगच्या ज्या खाचा आहेत त्या क्लीन करण्यासाठी साधारणतः अर्धा तास आपल्याला एका एका खिडकीसाठी वेळ द्यावा लागतो. परंतु त्या ब्रशमुळे माझं खूप सारं काम कमी झालेलं आहे आणि कॉटनच्या कपड्याने स्वच्छ देखील लगेच करून घेतलेले आहेत.
अशा पद्धतीने ही जी एक बेडरूम आहे ती स्वच्छ झालेली आहे. तर खिडकी वगैरे क्लीन केली, ड्रेसिंग टेबल, घड्याळ, त्याचबरोबर हे या इथं टिपॉय ठेवलेला आहे, कारण त्याचा पाय एक म्हणजे खराब झालेला आहे, त्यामुळे आम्ही ते हॉलमध्ये ठेवत नाही. आणि त्यानंतर हा जो दरवाजा वगैरे आहे तर या रूममध्ये जे काही सर्व साहित्य होतं ते पलीकडच्या रूममध्ये नेलेलं होतं. आणि ही जी रूम आहे ती पूर्णपणे क्लीन झाली, फक्त आता त्याचा फ्लोअर क्लीन करून घ्यायचा राहिलेला आहे. परंतु सर्व फरशी पुसतानाच मी हे सर्व क्लीन करणार आहे. जोपर्यंत पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा बाहेर गेलेले आहेत तोपर्यंत त्यांच्यासाठी आल्यानंतर या रूममध्ये ते बसतील, कारण ते दोघंही म्हणत होते सुट्टी असून देखील हिचं आवरणं वगैरे चालू आहे, म्हणजे उद्या वगैरे आवरायचं. तर फक्त उद्याचाच दिवस आहे आणि मला पिलूच्या स्कूलमध्ये देखील उद्या जायचं आहे, त्याच्यामुळे मला आजच वेळ होता, म्हणून या ठिकाणी आज मी घरामधील साफसफाई करायचा निर्णय घेतला. तर याच पद्धतीने आता मी ती पलीकडची बेडरूम असेल, किंवा हॉल आणि किचन हे सर्व मी आज साफसफाई करून घेणार आहे.
आता मी आलेली आहे किचनमध्ये, परंतु त्या अगोदर मी दुसरी जी बेडरूम आहे ती देखील स्वच्छ करून घेतली. त्यामधील व्हिडिओ वगैरे काही शूट केलेला नाही. आता मी किचनची जी स्टाईल आहे ती क्लीन करत आहे. तर किचनची स्टाईल क्लीन करण्यासाठी मी जे रेड हार्पिक असतं ना ते कॉटनच्या कपड्यावरती खूप जास्त प्रमाणामध्ये घेते आहे, कारण किचनची स्टाईल जी आहे ती बऱ्यापैकी तेलकट वगैरे असते. तर किचनची स्टाईल क्लीन करण्यासाठी पहिले तर आपण रेड हार्पिक टाकून स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर साध्या पाण्याने स्वच्छ करायचे आणि त्यानंतर जर तुम्हाला डेटॉल वगैरे टाकून जर क्लीन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, परंतु मी या ठिकाणी कोलिनचा वापर करते, कारण जी स्टाईल आहे ती खूप छान शाईन करते. तर याच पद्धतीने सर्व किचन ओटा मी क्लीन करून घेते आणि त्यानंतर मी क्लीन करणार आहे. ही बाजूची जी खिडकी तुम्हाला दिसत आहे ती खिडकी क्लीन करायची आहे. तर आता मी खिडकी क्लीन करून घेते. किचनची खिडकी स्वच्छ करण्यासाठी डायरेक्ट मी या ठिकाणी पाणी टाकूनच स्वच्छ धुवून काढत आहे, कारण ते जास्त प्रमाणामध्ये जाळी वगैरे तेलकट झालेली असते. माझा जो गॅस आहे तो खिडकीच्या बाजूला नसला तरी फोडणी वगैरे दिल्यानंतर त्याची जी तेलकट वाफ वगैरे असते ती जाळीवरती जाऊन बसते, त्यामुळे खूप जास्त तेलकट वगैरे होते. त्यामुळे किचनची खिडकी तर मी सारखी सारखी धुत असते. तर या ठिकाणी पाणी टाकून डायरेक्ट धुवून काढते आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटते. तर किचन वगैरे सर्व काही आवरून झालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत 4. तर तुम्ही पाहू शकता खिडकी एकदम स्वच्छ निघलेली आहे आणि तो ब्रश माझ्या खूप कामाचा म्हणजे कामाचा ठरलेला आहे. त्यानंतर मी किचन वाटा, त्यावरील भांडी वगैरे सर्व क्लीन करून घेतलं, त्याचबरोबर बेसिन आणि हे जे फिल्टर आहे ते मला स्वच्छ करण्यासाठी खूप जास्त वेळ लागलेला, कारण सर्व्हिसिंग केल्यानंतर फिल्टर सर्व्हिसिंग केली आणि त्यावरती जो मी नॅपकिन टाकते तो मी टाकण्याचा विसरले होते, त्यामुळे त्याच्यावरती फोडणीचं जास्त प्रमाणामध्ये तेलकट डाग जमा झाले होते. आणि अशा पद्धतीने माझा हा स्वच्छ सुंदर असा किचन रेडी झालेला आहे.
तर दोन्ही रूम, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन्ही रूम आता क्लीन झालेले आहेत. आता वाजले होते 4. तर माझं सकाळी 9 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत पूर्ण दिवसभर काम गेलं आहे आणि इकडची देखील बेडरूम रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने स्वच्छता केली आणि किचन, तर भांडी वगैरे लावून घेतले, दूध तापण्यासाठी ठेवलं आहे. आता संध्याकाळची तयारी, थोडा वेळ बसणार आणि त्यानंतर मी संध्याकाळच्या तयारीला लागणार.